खूप सुंदर, खूप
खूप सुंदर. खूप सुंदर.
खूप सुंदर.
नमस्कार. लेकीबद्दल गाणं म्हणणार आहे, येईनीचं लेकीचं. लेक मोठ्या घरी द्यायची सखे ग, लेक मोठ्याला द्यायची. हावस करावा लागन पुरी सखे ग, हावस करावा लागन पुरी. जावयाला करते मुदी सखे ग, जावयाला करते मुदी. मान युवायाचा आधी सखे ग, मान युवायाचा आधी. मान युवायाला मोठा सखे ग, मान युवायाला मोठा. जरीचा बांधू त्यांना फेटा सखे ग, जरीचा बांधू त्यांना फेटा. यईनीचा करू थाट सखे ग, यईनीचा करू थाट. समयाला लावू 360 सखे ग, समयाला लावू 360. बसयाला देऊ पाट सखे ग, बसयाला देऊ पाट. नेसयाला पितांबर सखे ग, नेसयाला पितांबर. येईन रुसली कशासाठी सखे ग, येईन रुसली कशासाठी. अनारू खुदाची पाटी सखे ग, अनारू खुदाची पाटी. यईनीला समजू किती सखे ग, यईनीला समजू किती. बोली पुतुळ्याची होती सखे ग, बोली पुतुळ्याची होती. 12 पुतळ्या एक पान सखे ग, 12 पुतळ्या एक पान. म्हणे हावशीच आणलं लेन सखे ग, हावशीच आणलं लेन. येईन रुसली मांडवदारी सखे ग, येईन रुसली मांडवदारी. थाट करू लिकीसाठी सखे ग, थाट केला लिकीसाठी. आता लावू वरड वाट सखे ग, आता लावू वरड वाट. येईन बाईन गर्व नका ठेवू मनी सखे ग, गर्व नका ठेवू मनी. गाडीत बसन पाय दोन्ही करते आधी सखे ग, पाय दोन्ही करते आधी. येईनीचा युवा गीता सखे ग, येईनीचा युवा गीता. गाणं गाते आनंदात सखे ग, गाणं गाते आनंदात. येईनीला देते मान सखे ग, येईनीला देते मान. गाणं गाती सविता ताई सखे ग, गाणं गाते सविता ताई. नमस्कार. आवडलं तर शेअर करा, लाईक करा.
खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप सुंदर. खूप सुंदर.
खूप सुंदर.